बघा, vidhan parishadच्या या निवडणुकीच्या निमित्तानं जे 12 उमेदवार होते, सत्ता पक्षांनी जी भ्रष्टाचाराची रणनीती बनवली होती त्याच्यामध्ये त्यांना एक उमेदवार जिंकण्यामध्ये त्यांना यश आला आणि त्याच्यामुळे जे आता ते बोलतात आहेत ते आता आमची सुरुवात झाली. खरं तर जनरल निवडणुका आणि या निवडणुकीचा फरक असतो हे सत्तेमध्ये बसलेल्या लोकांना कळत नसेल तर दुर्भाग्य आहे. त्यांनी तसंच गुडफीलमध्ये राहावं. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राच्या जनतेने या महायुतीला जी जागा दाखवली, महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या विधानसभेमध्ये महाविकास आघाडीला 225च्या वर जागा मिळतील तशा पद्धतीचा निश्चितपणे जनतेमध्ये कौल महाविकास आघाडीच्या बद्दलचा आहे. आणि त्यामुळे आजचा हा जो टेक्निकली आनंद व्यक्त करण्याचं काम सत्ता पक्ष करत असतील तो त्यांच्यासाठी लकलप आहे. पण गेल्या महायुतीच्या सरकारने राज्याला कर्जामध्ये डुबवणं, महाराष्ट्रामध्ये महागाई वाढवणं, सर्वसामान्य लोकांना जगणं मुश्किल करणं, शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये अंधार करणं, बेरोजगारांना कायम बेरोजगार करण्याचं पाप या सरकारने केलं. मोठ्या प्रमाणात महाराष्ट्राला गरीब करण्याचं काम यांनी केलं आणि त्याच्यामुळे महाराष्ट्रातली जनता भाजप प्रणीत जे महाराष्ट्रातलं महायुतीचं सरकार आहे त्याला जागा दाखवण्यासाठी तत्पर आहे. लोक निवडणुकीची वाट पाहतात आहेत. त्यामुळे आजचा हा आसुरी आनंद जो महायुती व्यक्त करते आहे त्यांनी तो करावा, थोड्या दिवसाची वेळ आहे.
महाविकास आघाडीने फेक नॅरेटिव्ह पसरवून, तर महाविकास आघाडीने, सर, मराठी होऊन जाऊ द्या. महाविकास आघाडीने फेक नॅरेटिव्ह पसरवून आज जल्लोष हे करतात, हे चुकीचं आहे असं ते बोलत होते.
बघा, मतं फुटलेल्याचं जे तुम्ही सांगता आहे, हांडोरे साहेब जेव्हा उभे होते त्यावेळेस हा प्रकार झाला. त्यावेळेस ते बदमाश काही लोक होती, ती आयडेंटिफाय झाली नव्हती. यावेळेस तो ट्रॅप आम्ही लावला, त्या ट्रॅपमध्ये हे बदमाश लोक सापडलेली आहे. वरिष्ठांना आम्ही हे कळवलेलं आहे आणि लवकरच हे जे पार्टी विरोधी ज्यांनी काम केलं, पार्टीशी बेईमानी केली, पार्टीशी गद्दारी केली, अशा लोकांना बाहेरचा रस्ता दाखवला जाईल. आताच हायकमांडला हा सगळा रिपोर्ट आम्ही सादर केला.
नाना, पहिल्यांदा मतं फुटलेली नाहीये.
ही पहिल्यांदा मतं फुटलेली नाहीयेत, वारंवार अशी घटना होते.
मी आपल्याला काय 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 मी काय बोललो, मी ऐका, मी काय बोललो, मी तुम्हाला सांगितलं, अंडोरे साहेबांच्या निवडणुकीमध्ये जे कोणी बदमाश होते त्यांनी त्यावेळेसही विश्वासघात केला, त्यांना आम्ही या निवडणुकीमध्ये ट्रॅप लावलेला होता, मी कुठे नाकारत नाही.
congress काय स्ट्रिक्ट ऍक्शन घेणार का?
आणि जे कोणी बदमाश आहेत ते आता आमच्या ट्रॅपमध्ये आले आणि म्हणून अशा विश्वासघाती आणि गद्दार लोकांना congress पक्षातून बाहेर काढण्यात येईल, congress पक्षातून बाहेर काढलं जाईल, त्यांच्यावर कारवाई केली जाईल आणि अशी कारवाई केली जाईल की दुसऱ्यांदा कोणी हिंमत करणार नाही.
संख्या किती आहे? कारण की विरोधकांकडनं 13 मतांचा दावा केला जातोय.
आपल्याला ते सगळी मी सांगितलं आम्हाला, अरे बाबा एक
मराठी थांबा ना हो अभिषेकजी, थांबा ना.
आपल्याला लक्षात असेल की काही नेते सोडून आमच्या पक्षातून गेले, त्यांच्याबरोबर काही आमदार होतेच, ती पण नावं आहेतच तुमच्या समोर, काही लोक आहेत. आणि म्हणून हे सगळे हायकमांडशी चर्चा केल्यानंतर ताबडतोबीनं आता काही कमिटी येणार नाही, तुमच्या माहितीसाठी आता कुठली कमिटी येणार नाही. आणि हायकमांडचा आम्हाला आदेश आला की तातडीनं आपल्याला ती नावं पण कळतील.
महाविकास आघाडीने फेक नरेटिव्ह पसरवल्यामुळे हा
सर, ही माहिती तुमच्याकडे अगोदरच होती, परंतु कालच्या ही माहिती तुमच्याकडे अगोदरपासून होती, परंतु कालच्या बैठकीमध्ये तुम्ही काहीच सक्त सूचना ज्या आहेत त्या congress आमदारांना केलेल्या नाहीत,
एक बघा की विश्वास, congress पक्ष हा लोकशाहीला मानणारा पक्ष आहे.
लाईटली घेतलेलं आहे.
congress पक्षाचा कार्यकर्ता आमचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेब, राहुल गांधीजी, सोनिया गांधीजी यांच्या विश्वासावर पूर्ण देशामध्ये काम करते आहे. त्याच्याच आधारावर आम्ही आमदार बनवतो, त्यांच्या आधारावर खासदार बनवतो. पण असे काही विश्वासघाती लोक असतात, त्या विश्वासघाती लोकांना आता जो धडा मी शिकवणार त्याला पुढच्या काळात कोणी अशा पद्धतीची कारवाई करायची हिंमत करणार नाही. अशा पद्धतीचं आमचं ऍक्शन राहणार आहे, हे आम्ही तुम्हाला सांगतो.
महाविकास आघाडीने
मला एक एका बोला ना यार,
तर महाविकास आघाडीने
एक ही मिनिट आप रुकिए, उनको एक एक सब प्रश्न आप पूछेंगे, आप पूछिए.
असं होऊन द्या ना. महत्वाचा.
नाही नाही, असं नाही ना, सगळ्यांना विचारू द्या ना. सगळे प्रश्न आपण.
झालं आता, जो झालं तो झाला, आता आम्हाला कळलं त्याला. हा.